विराट हे बघ.
2 3.
3, 4. कधी त्याच्यावर येऊकच नाही त्याच्यावर.
अरे लागत का नाहीये निशाणा?
चला कुठे ठेवू? तिकडे
बाबा माझ्या दोन्ही झाड दोन आहेत झाड.
सकाळी सकाळी एक एकदम रसरशीत.
खाऊ. आमच्या घरच्या परड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आहे मिरची, गवार, वांगी, भेंडी, भोपळे, लाल भाजी आणि काय आहे, चवळी आहे, मका आहे, टोमॅटो आहेत, अजून बऱ्यापैकी सगळ्या भाज्या आहेत.
वाली
आणि आपण आज ते आता काढणार आहोत. चला, मुळा केवढा मुळा लागलाय खाली, पांढरा मुळा आणि त्याची फुलं आली आहेत, त्याला बिया पण आल्या तिथे झाडाला.
बी आहेत.
हा एक मुळा आहे, तिथे मुळे लागले दोन.
कोणती नाही.
निघाला.
बोलताना थोडं तरी काढणार. हे आहेत कांद्याची फुलं आणि हे बीसाठी ठेवलंय इथे. आणि आपण इथे पाती काढूया.
पिकलीच नको काढू. भेंडी
भेंडी येथे मी खाते, ही भेंडी आहे इथे, लाल गोंडे आणि हे पिवळे गोंडे, पिवळे गोंडे आणि
पिवळे ऑरेंज.
ऑरेंज पिवळा. ही गवारची झाडं आहेत. गवाराला चिटकी म्हणतात इकडे. लागली खाली. हा केवढा मोठा गोंडा आहे बघ.
चिक्की. हे बघ, इथून मुळापासून लागल्यात खाली, ह्या पिकल्यात, सुकल्या पण. इथून पूर्ण हे झाड वरपर्यंत लागले असे बघ.
वरून लागले का?
आणि ही अशी
जुन जुन खालच्या काढ, खालच्या काढ.
हो,
इथे आहेत,
हे बघ, हा आहे भोपळा, वेल भोपळ्याची. आणि असे बरेच इथे एक आहे, इथे एक आहे, तीन.
इथे
हे एकच मस्त मोठं झाड आहे ना, किती वांगे आहे. आणि तिथे मोठी आहेत दोन, पण हे वाकडं आहे एकदम, कसं तरीच आहे.
वाकडं आहे, काढते.
<laughs> ह्याचं शेप बघ.
त्याला हे लागलं.
हे बघ,
छान.
ते वांगी, भेंडी, मिरची, गवार. हे ऊन लागते.
पण तो खराब आहे वाटतं. काय विराट बाजूला हो. पिकलाय काय?
नाही, कुठे टाकू?
तिथे टाक, तिथे. छोटे आहेत. तो वरचा जरा जून वाटतोय. वर दोन आहेत त्यातला. हा तिकडचा नाही, हा हा तेवढाच आहे तिकडचा, पाठचा आहे तो.
हात कर, हे बघ.
ह्याच्यावर ठेव, अडकले, पकड.
चल.
हा.
इथे मला ही तोरणं दिसत आहेत झाडावर आणि तुम्ही बघताय पूर्ण पिकली आहेत सगळी.
Bye bye butterfly.
पण काय झालंय, हल्ली पाऊस पडला परवाच, त्यामुळे कदाचित ती सगळी एकदम पिकली आहेत आणि आता मी ती खाऊ नाही शकत, कारण पाऊस पडल्यावर याच्यात किडी होण्याची शक्यता जास्त असते.
बिया आणल्या होत्या ना त्या 2 दिवस मी ठेवून दिलेल्या, म्हणजे जरा सुकल्यासारख्या झाल्या, मग त्या पटकन कापल्या जातात आणि जून होतात चांगल्या. तर ह्या मी एवढ्या कापून ठेवल्या आहेत कारण मला आज उसळ करायची आहे काजूची. तर एका हातात मी पिशवी घातली आहे प्लास्टिकची आणि एका हातात सुरी आहे. आधी मी त्या विळीवर कापून घेतल्या आणि आता काढतीये. तर हे असं पकडायचं आणि सुरीच्या टोकाने जिथे जो देठ असतो तिथे ही सुरी लावून असं अलगद काढायचं, पूर्ण अख्खा गर निघतो. आणि हे पाण्यात टाकते, नंतर त्याला गरम पाण्याने धुवून घेणार, म्हणजे त्याचा जो चीक आहे तो सगळा निघून जातो आणि मग त्याची उसळ करणार. गरम पाण्यात घातलं की ह्याचा जो साल आहे ना, ही जी साल आहे ती गरम पाण्यात घातल्यानंतर निघते, म्हणजे आत्ताच निघते ती पाण्यामध्ये. बघा, साध्या पाण्यात घातले तरी निघते, गरम पाण्यात घातलं तरी लगेच निघणार. गरम गरम तांदळाची भाकरी आणि काजूची उसळ. याच्यामध्ये मी बटाटा, वांगी आणि टोमॅटो आणि ओल्या नारळाचं वाटण एवढं सगळं घातलंय. तुमच्याकडे याच्या व्यतिरिक्त अजून काय वेगळी पद्धतीने जर भाजी करत असतील तर मला नक्की सांगा आणि ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एका सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. तर मी आता उसळ खाऊन बघते कशी झाली आहे. आणि याच्यामध्ये मी कैरी पण घातली, त्यामुळे कैरीची टेस्ट मस्त लागते, आंबट.
जेवण आहे. किती गले.